नमस्कार, जय शिवराय, जय Maharashtra. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Satyajit Bhonkar Official आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, वातावरण, सध्याचं वातावरण गेले 2-3 दिवस एवढं भयंकर आहे, एवढी गरमी वाढलेली आहे आणि त्यांनी उष्माघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. मित्रांनो, ushmaghat, गर्मी आणि heatstock याचा त्रास हा भयंकर आहे. आणि गेले 2-3 दिवस आपण बघतोय, म्हणजे सरकारने सुद्धा, शासनाने सुद्धा डिक्लेअर केले की येणारे काही दिवस हा तापमानवाढीचे दिवस आहेत, तर आपण आरोग्याची काळजी घ्या आणि आपण स्वतःला सांभाळा, कारण हे नैसर्गिक आहे, ते त्याला टाळता येण्यासाठी आपण स्वतः स्वतःला सांभाळलं पाहिजे. त्याची कारणं बरीच आहेत, ती कारणासाठी एक विशेष आपल्याला video बनवावी लागेल. परंतु हे सध्याचं असलेलं वातावरण, त्याच्यातनं स्वतःचं आरोग्य कसं सांभाळता येईल हे आपल्या हातामध्ये आहे. तापमान वाढ गेले 2-3 दिवस आपण बघतोय, रिसेंटली आपल्या Maharashtra तल्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये 40 डिग्रीच्या पलीकडे तापमान चाललंय. एवढं तापमान भयंकर आहे की दुपारी, संध्याकाळी, सकाळी लिटरली 6, 6:30 वाजल्यापासून जी गरमी चालू होते, रात्रीपर्यंत, लेट नाईटपर्यंत गरमी राहते. एवढं भयंकर तापमान वाढलेलं आहे. काही ते अवकाळी पाऊस सुद्धा पडलेला आहे. आणि हे असं महाभयंकर वातावरणातील चेंजेस आणि याच्यामध्ये आपल्याला स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. उष्माघाताचं प्रमाण वाढलेलं आहे, heatstock, की त्याने तुम्हाला जीविताला धोका होऊ शकतो, शरीरातील पाण्याची पातळी कमी होऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त ठेवणं फार गरजेचं आहे. आणि या कालावधीमध्ये आपण तेलकट, जास्त त्रासदायक, जे शरीराला अपचन होणार असेल, जे शरीराला पचन होत नसेल, अशा गोष्टी खाणं टाळा. जास्त काय बाहेरचं बाहेरचं म्हणण्यापेक्षा जे तुम्हाला पोषक नाही शरीराला, जे तुम्हाला पचायला जड जातं, अशा गोष्टी टाळा. तुम्हाला जे पचायला चांगलं आहेत अशाच गोष्टीचं सेवन करा, खा. आणि या दिवसामध्ये जास्तीत जास्त पाण्याचं प्रमाण ठेवा. शरीरामध्ये जेवढं पाणी राहील, जेवढं पाणी पिते तेवढं पाणी प्या. घराच्या बाहेर जे पडतात, आता मुंबईसारख्या ठिकाणी, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जे ऑफिसला पडतात, त्यांनी घराच्या बाहेर पडताना डोक्यावर टोपी, कॅप ह्या कंपल्सरी ठेवा. डोळ्याला गॉगल असेल, चष्मा असेल तर अतिउत्तम, पण डायरेक्ट कॉन्टॅक्ट किंवा बाहेर पडताना स्वतःला सांभाळा. पाण्याची बॉटल आवर्जून आपल्यासोबत ठेवा. जे शेतकरी बांधव आहेत, विशेषतः एप्रिल मे महिना चालू आहे, एप्रिल महिना चालू आहे आणि आता मे महिन्यापर्यंत ती गरमी वाढतच जाणार. शेतकरी बांधवांनी सकाळी लवकर शेतीची कामं करा, संध्याकाळी शेतीची कामं करा, दुपारचा वेळ शक्यतो टाळा, घरी थांबा, थोडासा आराम करा, कारण भयंकर गरमी आहे, त्याने उष्माघाताचं प्रमाण वाढणार. त्या उष्माघातामध्ये तुम्हाला मग त्रास होणार, विकनेस येणार, कुठेतरी डोकं दुखल्याचं, डोकं जड होण्यासारखं, चक्करसारखं वाटणार, ड्रायनेस येणार, अशक्तपणा वाटणार, तुमची अशी भूक अशी लागणार नाही असं वाटणार. या गोष्टी तुम्हाला या सिम्पटम जाणवणार. या गोष्टीसाठी एक पर्याय की तुम्ही या थोडासा वातावरणातील बदल आहे एवढा भयंकर गरमीचा, तापमानवाढीचा, त्याच्यापासून स्वतःचं संरक्षण करा. आणि हे संरक्षण करणं आपल्याच हातामध्ये आहे, त्याला आपणच संरक्षण स्वतःचं करू शकतो. आणि जर ते टाळलं आणि त्याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावर होणार, तर हे टाळण्यासाठी पाण्याचं सेवन भरपूर करा, स्वतःला सांभाळा, घरच्यांची काळजी घ्या, आपल्या निसर्गाची काळजी घ्या आणि सभोवतालच्या वातावरणाची काळजी घ्या. धन्यवाद.